माझं एकट्याचं मत असं की चांगलं आहे. शेवटी दादांची पाडलेली वाट, दादांनी केलेलं काटेकोरपणानं प्रशासनाचे काम, राज्यभर केलेलं काम, की प्रचंड मोठी विकासाची अजितदादांनी वाट पाडली होती, त्यावर चालवण्यासाठी त्यांच्या कुटुंबातलंच कुणीतरी पाहिजे होतं. आणि तो माझ्या मतानं तरी मला तरी वाटतं की चांगला निर्णय आहे. पहिल्या परत महाराष्ट्राच्या महिला उपमुख्यमंत्री होत आहेत, हा पण एक चांगला विषय. त्यामुळं काय झालंय ते चांगलं झालं असं वाटतं. कारण राजकीय डावपेच हे नाही सांगू शकत आपण, आपल्याला ते ज्यातल्या गोष्टीतलं आपल्याला माहिती नाही त्याबद्दल आपण बोलू पण नाही. परंतु त्यांच्या जागेवरती, अजितदादांच्या जागेवरती त्यांचाच माणूस पाहिजे होता हे मात्र खरं आहे. तिथं योग्य न्याय मिळाला असं सध्या वाटतंय. त्यामुळं चांगलं झालंय ते चांगलं झालंय, पण निर्णय उशिरा लवकर याबद्दलच्या माहितीचा आपल्याला नाही उत्तर देता येणार.
तुम्ही पवार कुटुंबाचा उल्लेख केला आता, शरद पवार जे असं म्हणतायत की आम्हाला त्या गोष्टीबद्दल काही माहिती नाही आणि ते देखील शपथेला जाणार देखील नाही अशी माहिती आहे. म्हणजे कुटुंबात देखील संवाद झालेला नाही असं दिसतंय पवारांच्या म्हणण्यानुसार.
एकतर पुन्हा तिथंच विषय येतो, तर त्यांचा राजकीय डावपेच असू शकतात, काय असू शकतं. परंतु आताची घडी अशी आहे आता, म्हणजे त्या ताई साहेबांसाठी, की सुनेत्रा ताई साहेबांसाठी, की सगळ्यांना मिळून मिसळून घेऊन चालणं त्यांच्यावरती ती जबाबदारी आहे. कारण त्याचंसुद्धा आता त्यांना लक्ष ठेवावं लागणार आहे की आपले सगळा परिवार, आपलं राज्यातले सगळे कार्यकर्ते, त्याच्यात छक्के पंजे खेळणारे खूप येणारे जातात. कारण काही गिधाडं आत्तापर्यंत नव्हते, ते दादाच्या पश्चात मात्र आता घिरट्या घालायला लागल्या. याच्याकडं सुद्धा ताईंना उपमुख्यमंत्री पद घेतल्याच्या नंतर लक्ष ठेवावं लागणार आहे. कारण दादा दादा होते, अजितदादा हे दादा होते. इतकं त्यांच्या मागं ताण असताना सुद्धा त्यांची सुद्धा खूप कसरत झालेली. हे सोपं नाही मी सांगतो हे. आता त्यांनी कसं घ्यायचं याच्यातून जेव त्याचा त्याचा प्रश्न आहे. जे आम्हाला वाटतंय ते आम्ही बोलणार. दादांची जर एवढी कसरत होत होती तर दादांसोबत काही दिवस महिने न दिसणारी गिधाडं आता पुन्हा सक्रिय झालेत. म्हणजे हे गिधाडं असे येतं, एक दोनच आहेत, जास्त नाही तर. त्यांचा तो पक्षाचा विषय त्यांनी त्यांनी बघितला पाहिजे. पण जे वाटतंय ते आपण बोलणारच. की ते पूर्वी असं होतं बघा, वाडा असायचा पूर्वी, आणि त्या वाड्यात ढेकणं असायची, आणि ज्या घरानं मोठं केलं त्या ढेकणाचं काम असायचं त्याच घरातल्या माणसाला चावायचं, रक्त प्यायचं. असे काही गिधाडं येतं, ते ढेकणं येतं तिथं आसपास, त्यांच्यावर मात्र लक्ष ठेवलं पाहिजे. त्यांची बोलण्याची पद्धत वेगळी असते. हे ताई साहेबांसाठी आता आपण उपमुख्यमंत्री होत आहे, आपल्याला दादाचा वारसा चालवायचा आहे, पवार परिवाराचा वारसा चालवायचा आहे, राज्यातली काटेकोरपणानं प्रशासनावर लक्ष ठेवायचं तुम्हाला. त्याच्यासाठी हे फक्त आमचं सांगणं आहे, ऐका म्हणत नाहीत आम्ही, सल्ला फल्ला सुद्धा नाही, पण हे ढेकणं जे जमलेत ना आता अचानक, यांच्यावर लक्ष ठेवावं लागणार आहे. कारण शेवटी उपमुख्यमंत्री झाल्याच्या नंतर सुनेत्रा ताईसाहेब तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्ही मराठवाड्याची लेक आहेत आणि तुम्ही पश्चिम महाराष्ट्राची सून आहेत, दोन्हीकडेही तुम्हाला राजकीय वारसा, माहेरकडं पण आहे, मराठवाड्याची तुम्ही लेख आहेत इकडं पण आहे, आणि तिकडं सासरला गेल्याच्या नंतर सुद्धा तुम्हाला राजकीय वारसा आहे. त्यामुळे तुम्हाला खूप बारीक लक्ष ठेवावं लागणार आहे की हे कोण कसे आहेत. याच्यात आता जे जमलेत ना एक दोन गिधाडं, हे खूप मोठा फायदा उचलू शकते की ज्यांनी त्यांच्यापासून दादाला सुद्धा त्रास झालेला आहे त्यावेळेस, हे सुद्धा कसरत त्यांची असणार आहे, त्याकडं लक्ष ठेवलं पाहिजे. आणि शेवटचं आपल्याकडून सांगणं असं आहे की सगळ्या परिवाराला तुम्ही विश्वासात घ्यावं. ते राजकारण तिकडे खड्ड्यात गेलं, त्याचं कारण असं आहे की हे इतके चालू लोक आहेत आता एक दोन दिवसात जमलेले हे, की हे कवाशी पलटी मारतील आणि कुंकट जातील, त्यावेळेस तुमच्या कामाला तुमचा परिवार येणार, हे मात्र तुम्ही विसरू नका. त्या टायमाला तुमचा परिवार तुमच्या कामाला येणार आहे. devendra fadnavis सुद्धा टचमध्ये राहिलं पाहिजे त्यांनी, शिंदे साहेबांच्या सुद्धा राहिलं पाहिजे, पण त्यांच्याच अंतर्गत असणारे हे जे ढेकणं आहेत ना, हे खूप रक्त पिऊ शकतात. त्यामुळं सावध राहावं, त्यांनी गैरफायदा उचलू नये तुमचा, आणि तुम्ही मुरबी बनावं. कारण आता तुम्ही स्वीकारलेच उपमुख्यमंत्रीपद, तर दादासारखं कणखर बनावं लागणार आहे, कारण तुम्ही दादाच्या पत्नी आहात, तुम्हाला ते दाखवून द्यावं लागणार आहे मी सुद्धा पवार घराण्याची. आजचा दिवस शेवटी दुःखाचाच आहे, तरी पण त्यांच्यासाठी पण काही प्रक्रिया असू शकते कायदेशीर, म्हणून एखाद्या वेळेस त्यांनी ते उपमुख्यमंत्री पदाचं स्वीकारलं असेल आणि ते स्वीकारायला सुद्धा पाहिजे, त्याबद्दल काही दुमत असायचं कोणाचं कारण नाही. पण हे जे काही गिधाडं आता घिरट्या घालायला लागलेत अचानक, हे खूप ढेकणासारखे आहेत, हे पिलेलं तर कळत नाहीत, हसून राहतील, आम्ही सगळं चालवतो का काय असंही दाखवतील, <laughs> पण हे